खैर तस्करांविरोधात माणगाव वन विभागाची धडक कारवाई. नांदवी भांडिवली गावच्या हद्दीत खैराने भरलेला ट्रक मालासह जप्त. वनरक्षक डी बी निवाते यांच्या सतर्कतेमुळे वन विभागाला मोठे यश. वन विभागाच्या कौतुकास्पद कारवाईमुळे तालुक्यातील खैर तस्करांचे धागे दणाणले. सोमवारी सकाळच्या सुमारास माणगंगा तालुक्यात नांडवी भांडिवली गावच्या हद्दीत वन विभाग माणगावच्या सतर्कतांमुळे खैराच्या लाकडाची तस्करी करतेवेळी खैराच्या लाकडाचा ट्रक जप्त करण्यात मोठं यश प्राप्त झालंय. गुप्तचर विभागाला मिळालेल्या माहितीनुसार वनरक्षक डी बी निवाते यांनी एम एच झिरो आठ एच एकवीस झिरो चार नंबरच्या ट्रकची पुरार फाटापासून पाठलाग करत भांडिवली गावच्या हद्दीत संशयास्पद ट्रकला थांबून सदरील ट्रकची तपासणी केली असता ट्रकमध्ये लपवून खैराची तस्करी होत असल्याची बाब वन क्षेत्रपाल प्रशांत शिंदे व वन विभागाच्या सह तात्काळ सदरील ठिकाणी पोहोचून खैरच्या लाकडानं भरलेली ट्रक ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाईला सुरुवात करण्यात आली. तस्करी करत असलेला आरोपी ट्रक चालकानं दिलेल्या माहितीनुसार खैर बीड येथून मंडणगड इथं विजय काते नावाच्या इसमाला पोहोचवला जाणार होता. वन विभागामार्फत आरोपी चालक प्रतीक राजेश जाधवसह आरोपी विजय काते यांच्या विरोधात कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू झाली आहे. बऱ्याच दिवसापासून माणगाव तालुक्यात ठिकठिकाणी रात्रीच्या अंधारात खैर चोरी करून अंधाराचा फायदा घेत खैर लंपास करण्याच्या घटना घडत असल्याची माहिती पसरली होती. मात्र वन विभाग माणगावकडून या मोठ्या प्रमाणावरती खैर सागवान मौल्यवान झाडाची अवैधरित्या तोड करून तस्करी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. तसेच वन विभाग माणगाव मार्फत खैर व इतर मौल्यवान झाडांची अवैधरित्या तस्करी करणाऱ्या माफियांना चपराक बसवण्यास वन विभाग माणगाव सज्ज असल्याचं व्यक्त करण्यात येत आहे. उपवन संरक्षक रोहा निकत, सहाय्यक वनरक्षक चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव वन क्षेत्रपाल प्रशांत शिंदे, त्यांचे सहकारी परिमंडळ अधिकारी वाघमारे, वनरक्षक नांदवी डी बी निवाते, वनरक्षक पणलगर सुनीता वडजे, वनरक्षक माकटी नाकेश निलेश नाईकवडे यांनी केलेल्या धडक कारवाईचे चोहीकडून कौतुक करण्यात येत आहे. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
जिल्ह्यामध्ये किंबहुना माणगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात खैराची तस्करी होत आहे आणि ही तस्करी करताना आता पहिल्यांदाच एवढी मोठी कारवाई होत आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
काही हा माणगाव तालुका जरा हॉट झालेला आहे या खैर तस्करीच्या बाबतीत. त्याच्या आधी पण आमच्या दोन कर्मचाऱ्यांवर कारवाई झालेली आहे आणि आजच्या सकाळी गुप्त बातमी आम्हाला मिळाली, त्यानुसार आमचे वनरक्षक निवाते यांनी ही धडक कारवाई केली. त्यानंतर आमचा स्टाफ आणि मी स्वतः जाऊन जागेवर गेलो, तिथे ती गाडी बघितली, गाडी चे सगळे डिटेल्स घेतले आणि गाडी पंचनाम्याला आम्ही ताब्यात घेतली, आरोपीला पण ताब्यात घेतलेलं आहे.
आता तरी त्याच्याकडनं जी माहिती मिळाली त्यात काते म्हणून मंडणगडचे आहेत, त्यांचा हा माल आहे. त्यांनी बीडवरनं कोणाकडनं तरी तो माल घेतलेला आहे आणि तो मंडणगडला चाललेला होता आणि इलिगल ट्रान्सपोर्टचे आहेत, आम्ही त्यांना पकडलेलं आहे. या हा जो खैर माल आहे याचा कुठलाही त्यांच्याकडे पास वगैरे आढळून आलेला नाही आहे आणि मालाची मोजमाप चालू आहे. मोजमापानंतर मला आम्ही डिटेल्स शेअर करू शकतो. माननीय उपवनसंरक्षक श्री निकत साहेब, माननीय सहाय्यक वनसंरक्षक रोहा चोबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही धडक कारवाई केलेली आहे. आणि ह्यात आम्ही एक ट्रक पकडलेला आहे, एम एच झिरो आठ H two one zero four हा ट्रक आम्ही ताब्यात घेतला. ह्या ट्रकमध्ये खैराचा माल आम्हाला आढळून आला. तो खैराचा माल आम्ही आता मोजमापाला घेतलेला आहे आणि कोर्टाची प्रोसेस आमची चालू आहे.